जगामध्ये भारत देशाची ओळख ही विविधतेने नटलेला देश अशी आहे. आपल्या याच भारत देशामध्ये महाराष्ट्रभूमी, महाराष्ट्रभूमी ही शूरवीरांची, साधुसंतांचीच म्हणजे शक्ती आणि भक्तीचा संगम असलेली भूमी. या भूमीमध्ये अनेक हिरे जन्माला आले आणि ते जगप्रसिद्ध झाले. यापैकीच solapur जिल्ह्यातील karmala तालुक्यातील वाशिंबे या गावी मातीशी इमान राखणाऱ्या तसेच शेतकरी म्हणून अभिमानाने मिरवणाऱ्या झोळ कुटुंबात मधुकर आणि छबुबाई यांच्या पोटी एक कोहिनूर जन्माला आला. त्याचं नाव रामदास ठेवण्यात आलं, म्हणजेच आपले प्राध्यापक रामदास मधुकर झोळ सर. ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं आणि स्वतःचं अस्तित्व उभारलं, तोच आदर्श घेत स्वतःचं साम्राज्य रामदास सर यांनी निर्माण केलं. रामदास सर असं म्हणतात की हिरा हा कोळशाच्या खाणीत मिळतो, पण हिऱ्याला हिरा म्हणून मिरवण्यासाठी जोहरी त्याचे अनेक पैलू पाडत असतो आणि मगच त्याला ओळख मिळते. तशीच ओळख रामदास झोळ यांना त्यांच्या कामाने आणि मेहनतीने दिली. त्यांनी आपल्यात असणारे स्वतःचे गुण ओळखले आणि स्वतःच स्वतःला पैलू पाडायला सुरुवात केली. त्याचा परिणाम असा झाला की रामदास झोळ नावाचा हिरा सगळीकडे चमकू लागला. त्यांचं कर्तृत्व सगळ्यांच्या समोर झळकू लागलं. त्यांनी शिक्षण क्षेत्रासाठी काम करताना एक पक्कं नियोजलं होतं की आयुष्यात आपल्याला शिक्षण घेताना ज्या प्रकारे अडचणी आल्या त्या आपल्या भागातील गरीब तसेच सामान्य कुटुंबातील मुलामुलींना येऊ नयेत म्हणून त्यासाठी त्यांनी शिक्षण क्षेत्रासाठी पुढाकार घेतला. फक्त एवढंच नाही, सध्या आपण विकासाच्या नावाखाली अनेक नैसर्गिक ऊर्जा स्रोतांचा ऱ्हास करत आहोत. म्हणजेच आपण प्रचंड वृक्षतोड केली आहे. तसेच आपण नदी, नाले, तलाव बुजवलेले आहेत. आजकाल माणूस माणसासाठी काहीही करताना अनेक वेळा विचार करतो. जर काही स्वार्थ साध्य करायचा असेल तरच तो मदतीस धावून येतो. परंतु झोळ सरांनी निसर्गाचं संवर्धन झालं पाहिजे, निसर्ग जपला गेला पाहिजे यासाठी karmala तालुक्यातील 41 गावांमध्ये झाडे लावली आणि ती लावलेली झाडे जोपासली.
उन्हाळ्यात पशुपक्षी आणि वन्यप्राणी यांचं हाल होऊ नयेत म्हणून त्यांनी पिण्यासाठी टँकरने पाण्याचे पाणवठे भरले आणि त्या मुक्या जनावरांसाठी अन्न पाण्याची सोय निर्माण केली. या कलियुगात माणसांसोबत मुक्या प्राण्यांचीही काळजी करणारा कदाचित हा एकमेव माणूस असेल, कारण यापूर्वी हे कार्य फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराज यांनीच केलं आहे. अख्ख्या भारत देशामध्ये एक टॅगलाईन खूप प्रसिद्ध आहे, वावर आहे तरच पावर आहे. आपला जन्मच शेतकरी कुटुंबात झाला असल्यामुळे शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबाच्या समस्या काय आहेत हे झोळ सरांना चांगलंच अवगत होतं. पाऊस नाही पडला किंवा शेती उत्पन्नाला योग्य भाव नाही मिळाला तर कुटुंबाची काय वाताहत होते हे ते चांगलंच जाणून होते. आणि म्हणूनच शेतकरी जगला पाहिजे, आपला शेतकरी मोठा झाला पाहिजे यासाठी त्यांनी वेळोवेळी आंदोलने केली. त्यात उसाला दरवाढ असेल, उसबील थकबाकी मिळावी यासाठी केलेलं आंदोलन असेल, केळी उत्पादन असेल किंवा केळी साठा याबाबत केलेलं संशोधन असेल, या अशाच गोष्टींसाठी त्यांनी अनेक वेळा शेतकऱ्यांसोबत चर्चा करून वेळोवेळी पुढाकार घेतलाय. कारण त्यांना चांगलंच अवगत आहे, वावर आहे तरच पावर आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराज यांनी सुद्धा त्या काळी आपला शेतकरी जगला पाहिजे यासाठी पुढाकार घेतला होता. असं म्हणतात की जोड्या ह्या देवाच्या दरबारात बनवल्या जातात. अशीच एक जोडी जशी विठ्ठल रखुमाई, म्हणजेच रामदास सर आणि मायाताई. मायाताई ह्या सरांच्या खांद्याला खांदा लावून समाजसेवेचं व्रत पूर्ण करत आहेत. आज सर जे काही कार्य करू शकत आहेत त्यात मायाताई यांचं मोलाचं योगदान आहे. कारण ज्यावेळी रामदास सर हे सामाजिक आंदोलनं आणि सामाजिक चळवळीमध्ये व्यस्त असतात त्यावेळी मायाताई एखाद्या रणरागिणीसारखी शिक्षण संस्थेची धुरा सांभाळत असतात.
नमस्कार, मी सौ माया रामदास झोळ, सचिव दत्तकला शिक्षण संस्था. आज प्राध्यापक रामदास झोळ सर यांचा एक स्वभाव आहे ते ज्यावेळेस तालुक्याला किंवा समाजाला सुधरवायला निघतात त्यावेळेस ते सुरुवात ही स्वतःच्या घरापासून करतात आणि ती सुरुवात त्यांनी स्वतःच्या घरापासून केली. त्यांनी अगोदर घरातल्या लक्ष्मीला मान सन्मान दिला, तिला स्वतःच्या खांद्याला खांदा लावून लढण्याची ताकद दिली, त्यासाठी तिचे हात बळकट केले आणि तिच्या माध्यमातून त्यांनी karmala तालुक्यातील प्रत्येक महिलेला हा संदेश दिला की तुम्हीही तुमच्या जोडीदाराच्या अगदी खांद्याला खांदा लावून काम करा आणि त्यामध्ये जर काही अडचणी येत असतील तर त्यांनी महिलांसाठी माझ्या माध्यमातून एक हक्काचं व्यासपीठ तयार करण्याचं काम आदरणीय झोळ सरांनी केलं.
मोगलांनाही पाणी पाजणारा maratha, तीन पातशाही सरकार उद्ध्वस्त करणारा maratha समाज, छत्रपतींच्या सोबत स्वराज्य स्थापनेमध्ये अग्रेसर असणारा maratha समाज, अटकेपार झेंडा रोवणारा आणि आपल्या शूरतेची, वीरतेची आणि कर्तृत्वाची दखल संपूर्ण जगाला घ्यायला लावणारा maratha. परंतु आज त्या maratha समाजाची वाताहत झाली आहे. परिणामी युवा पिढी व्यसनाधीन झाली आहे. परिणामी युवा पिढी शिक्षणाविना लाचार होऊन भरकटू लागली आहे, आर्थिक मागास होऊ लागली आहे आणि खचून जाऊन आत्महत्याही करू लागली आहे. आणि याच maratha समाजाला आरक्षण मिळावं म्हणून त्यासाठी पुढाकार घेतलाय संघर्षयोद्धा manojjarangepatil यांनी. त्यासाठी त्यांनी अनेक वेळा उपोषण केलं आहे, अनेक मोर्चे काढले आहेत, अनेक गावात सभा घेतल्या आहेत आणि त्यांच्या या कार्यात, या प्रत्येक गोष्टीत आपल्या रामदास सरांनी सदैव साथ दिली आहे. maratha समाजाला आरक्षण मिळावं म्हणून रामदास सरांनी अनेक वाड्या वस्तीवर जाऊन कोपरा बैठका घेतल्या आहेत, कोपरा सभा घेतल्या आहेत आणि याबाबत लोकांमध्ये जनजागृती केली आहे. एवढंच नाही तर मुंबई तसेच इतर अनेक ठिकाणी होणाऱ्या सभा, मोर्चे आणि रॅलीसाठी जाणाऱ्या शेकडो गाड्यांमध्ये इंधन भरून रामदास सरांनी पुढाकार घेतलाय. या पाठीमागे हेतू एकच, maratha समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि युवा पिढीचं भविष्य उज्ज्वल झालं पाहिजे. असेच हे ramdaszol सर सध्या विधानसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी, युवा पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी, शिक्षण, आरोग्य, रोजगारासोबतच शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी, दलित, वंचित, शोषितांचा आवाज बनून गरजवंतांच्या आरक्षण लढाईत सदैव सहभाग नोंदवणाऱ्या आणि आरक्षण भेटलंच पाहिजे यासाठी संघर्ष करणाऱ्या प्राध्यापक रामदास मधुकर झोळ सरांना येणाऱ्या 20 तारखेला रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करू आणि आपल्या karmala माढा मतदारसंघाला सुजलम सुफलम बनवण्यासाठी दूरदृष्टी असलेल्या आपल्या हक्काच्या माणसाला आमदार म्हणून निवडून देऊ.